Mumbai Nashik महामार्ग हे मुंबईहून येऊन नाशिकच्या मार्गे चाललेली वाहतूक आणि तुम्ही पाहू शकता इथे मध्ये कामे सुरू आहेत. सांगायचं तात्पर्य असे की हा जो रस्ता आहे हा मुंबई नाशिक महामार्ग पूर्वी आता जी वाहतूक इथून चालू आहे वाहतूक पूर्वी या रस्त्यावर सुरू होती आणि इकडून जी आहे ना इकडून नाशिक मार्गे येऊन याच रस्त्याने पुढे आपल्या मुंबईच्या दिशेने जायची. परंतु जसे की तुम्ही पाहू शकता इथे saidhara interchange काम सुरू आहे. तुम्ही पाहू शकता चारी बाजूने हे पूर्ण इथे saidhara interchange काम सुरू आहे, पूर्ण पूर्ण पूर्ण. इथे देखील जेसीबी दिसत असेल. saidhara interchange म्हणजे मी अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे की आपण जेव्हा समृध्दी महामार्ग नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावर जेव्हा आपण एंटर करू त्यावेळेस आपल्याला या ठिकाणाहून नागपूरच्या दिशेने जाणे. आताच्या घडीला सध्या आपण तिथे पुढे ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथनं वळण घेतो आणि समृद्धी महामार्गावर होतो, परंतु तो समृद्धी मार्ग आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे आणि जो खरी आपली एंट्री राहणार ती इथून राहणार आहे. पूर्वी या ठिकाणाहून जी हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता होता, परंतु इथे काही या महामार्गाचे म्हणजे समृद्धी महामार्गाचे कामे सुरू करायचे होते, त्यामुळे हा तात्पुरत्या स्वरूपात रस्ता बांधण्यात आला होता आणि वाहतूक त्या रस्त्यावर हा रस्ता बंद करण्यात आलेला. आणि मग जसे की तुम्ही पाहू शकता ते पिलर्स बांधले, तिथे पिलर्स बांधले, पिलर्स रेडी आहेत. पिलर्स रेडी असल्यामुळे आता काय झालं की हा जो काम आहे या ठिकाणचं जे काम बाकी आहे त्या कामाला आता सुरुवात होणार आहे आणि त्या कामाला सुरुवात होण्यासाठी आताच्या घडीला हा जो मार्ग आहे हा पूर्ण रेडी केला जाईल आणि ही जी वाहतूक आता नाशिकच्या दिशेने आली ती इथून वळवली जाईल, म्हणजे जो सर्वात जुना पहिला रस्ता होता तिथनंच येणार जाणार. आणि हा जो बाजूचा पट्टा आहे या बाजूच्या पट्ट्यावर देखील आता कामे सुरू केले जातील. अशा प्रकारे एक छोटीशी माहिती आपल्यासाठी मी योगेश आत्मा आंबवले नेहमीच वेगवेगळे अपडेट घेऊन येतो आणि खास करून समृद्धी महामार्ग, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे अशा अनेक प्रकारच्या रस्त्यांची माहिती आणतो. आता सध्या मी जिथे उभा आहे ते saidhara interchange मुंबई नाशिक महामार्ग आणि इथे रस्त्याचे कामे सुरू आहेत समृद्धी महामार्गाचे जी एंट्री येणार आहे आणि मला वाटतं हे काम आहे ना खूप जोरात चालू आहे सध्या. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा जो कनेक्टिव्हिटी आहे ज्याला इथून पुढे गेला जे सी बीच्या मागे हा जो उतरण आहे मुंबई याच्या मागे तिकडे कुक्षे interchange आहे, जिथनं आपण समृद्धी वळण घेतो तिथे कुक्षे interchange आहे, तिथे देखील कामे जोरात सुरू आहेत. कारण मला वाटतं हे लवकरात लवकर मुंबईसाठी वळण चालू करायचे, कारण इथून एक टनेल आहे तिथनं मला वाटतं इथे रस्ता बनव इथला नवीन तर कदाचित इथं जोडला जाईल असा माझा अंदाज आहे. आणि हा मुंबईसाठी उतरण आहे तिथे देखील एक बोगदा बांधला जाणार आहे, म्हणजे जे तिकडून येतील नाशिकसाठी जायला समृद्धी महामार्गावरनं ते लोक काही कदाचित बोगद्यातून येऊन मग इथनं कदाचित जाते, असा काहीतरी वेगळा प्लॅन आहे. जसं जसं हे तयार होईल तसं तसं मी तुम्हाला अपडेट देत राहील. सध्याच्या घडीला इतकंच की इथे काम सुरू झालं आहे रस्त्याचे, हा रस्ता बनवत घेतलेला आहे, म्हणजे आपला जो जुना रस्ता होता तोच चालू राहील आणि जो आत्ताच्या घडीला चालू आहे तात्पुरत्या धोरण बनवलेला हा बंद राहील.
आणि तिकडून जे कल्याणवाल्यांसाठी समृद्धी महामार्ग एंट्री राहणार आहे, ही जे मधली हा जो पिलर्स बांधले तिथून मुंबई मार्ग येऊन समृद्धी महामार्गावर जाणारी एंट्री राहील. आणि ही जी आहे ती मुंबईकडे उतरण राहील, जी कुक्षे इंटरचेंजच्या इथनं. आणि कुक्षे इंटरचेंजच्या वगैरे याची जी एंट्री आहे ती मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर. आणि आता कालच मी इथनं प्रवास करत होतो, शहापूर मार्ग इथनं bhiwandi चाललो असताना माझ्या असं लक्षात आलं की बाबा इथे काम सुरू म्हणून मी आता व्हिडिओ करत आहे. आणि हा जो टनेल दिसतो बोगदा, इथनं वाहतूक राहील जी मुंबई नाशिक मार्ग आहे आणि ते खूप मोठा सर्कल बनला जाईल. हळूहळू मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देईल. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. इथे रस्ता बांधत घेतले, तुम्ही गाडी पाहू शकता. हे बघा, हा म्हणजे काहीतरी अजून मला वाटतं पाच सहा दिवसा आठ दहा दिवस तुम्हाला इथे काहीतरी खूप वेगळा असा काहीतरी दिसेल आणि ते वेगळं दाखवण्याचा मी तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.